जगातील मानाचे पहिले हिंदकेसरी मैदान म्हटलं की बैलगाडी शर्यत क्षेत्रातील अगदी लहान ज्येष्ठ सर्वांच्या तोंडावर श्री संत सेवागिरी महाराज उत्सव पुसेगाव येते आणि याला कारण बी तसंच आहे. अखंड 75 वर्ष चालत असलेली परंपरा आणि संत सेवागिरी महाराज यांचा आशीर्वाद म्हणजेच या मैदानाला लोकांनी पहिले हिंदकेसरी असा किताब दिलेला आहे. बैलगाडा मालक असे म्हणतात की इथला गुलाल मिळाला की आयुष्याचे सोनं होते आणि बैलाचे व बैल मालकाचे नाव अजरामर होऊन जाते. त्यामुळे पुसेगाव हिंदकेसरी मैदानात कुठलाही जाहिरात न करता लोक आपले स्वतःचे खर्चाने येतात आणि इथे पैसे नाही तर नावासाठी लोक येतात. मागच्या वर्षी एक नंबरचे मानकरी सोन्या 50-50 कुमारी रिया जयशेठ पाटील सोनारपाडा आणि महाराष्ट्राचा वाघ बकासूर मोहिल शेठ धुमाळ यांनी तर बक्षिसाची रक्कम रुपये 1 लाख देवस्थानाला देणगी म्हणून वर्ग केली. आपल्याला क्वचितच असे पाहायला मिळते. मंडळी, पुसेगावला गुलाल करणे म्हणजे खूप मोठं नशीब आणि त्यात हॅट्रिक करणे म्हणजे अगदी चंद्रावर जाण्यापेक्षाही अवघड. नमस्कार, मी देवीलाल आणि तुम्ही पाहताय पब्लिक किंग. हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, यात आपणास माहिती मिळणार आहे कोणती 3 बैल आहेत ती यावर्षी पुसेगाव मैदान हॅट्रिक करू शकतील आणि त्याचबरोबर बंदी उठल्यावर म्हणजे 16 डिसेंबर 2021 नंतर झालेल्या दोन्ही मैदानाचे फायनलचे मानकरी आपणास माहिती पडणार आहेत. तर कुठलाही वेळ न घालवता आपण व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, पुसेगाव 2021 ला अंधार झाल्यामुळे फायनल झाले नाही, त्यामुळे 8 सेमीचे विजेते हे सर्व फायनलचे मानकरी आहेत. यामध्ये कुणालाही फायनलचा क्रमांक दिलेला नाहीये, बक्षीस सर्वांना विभागून दिलेला आहे. यामध्ये पहिली जोडी आहे सेमी क्रमांक 1 मध्ये विजयी उजवीला पुसेगावचा तेजा बापू जाधव आणि त्यासोबत डावीला अक्षय मोरे गुडोली सातारा एक्सप्रेस बलमा. सेमी क्रमांक 2 मध्ये विजयी जोडी आहे घरचा साज डीके ढाबा इस्लामपूरकरांचा सुंदर आणि चन्या, जो की आत्ताच मागच्या महिन्यात मरण पावला. सेमी क्रमांक 3 मध्ये विजयी जोडी आहे उजवीला आराध्या गणेश अनपट वाई यांचा सैतान आणि डावीला बैलगाडी क्षेत्रात एकमेव व्यक्तिमत्व आहे ज्याकडे एक मालक म्हणून पुसेगाव हिंदकेसरीची हॅट्रिक आहे, ते म्हणजे गौतम भैया काकडे यांचा नंद्या. सेमी क्रमांक 4 मध्ये विजयी जोडी आहे मानघर पारगाव वैभव पाटील आनंद तारेकर यांचा वजीर आणि त्यासोबत मयूर पाटील दबंग ग्रुप आदईकरांचा पिंट्या. सेमी क्रमांक 5 मध्ये विजयी जोड आहे घरचा साज अखिल भारतीय बैलगाडा संघटना अध्यक्ष सर्वांचे लाडके नितीन आबा शेवाळे यांची जोडी शाहीर आणि गदर. ही बैल नंतर आबांनी दोन्ही विकून टाकलेली आहे. शाहीर समीर भैया इस्लामपूर यांना आणि गदर प्रभुशेठ जगताप सासवड यांना दिलाय. सेमी क्रमांक 6 मध्ये विजयी जोडी आहे शारदा पाटील पुणे, सोनू बापू पाटील पुणे यांचा लक्षा आणि आशिष बाळाराम पाटील आदई यांचा बिरजा. सेमी क्रमांक 7 मध्ये विजयी जोड आहे रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा सोन्या 50-50 आणि त्यासोबत मोनिश म्हात्रे चिंचपाडा आणि प्रशांत भैया रिठे करंजीपुलकरांचा बाजी. सेमी क्रमांक 8 मध्ये विजयी जोड आहे पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल 8181, त्यासोबत एडीवचा महाकाल 1009. पुसेगाव मैदान 2021 मध्ये अशी एकूण 8 सेमीमध्ये 16 बैल फायनलला राहिली. पुढे 2022 मध्ये लंपीमुळे मैदान भरण्यावर बंदी होती, पण यात्रा कमिटीला अखंड महाराष्ट्रातून फोन येऊ लागले चौकशीसाठी. मग त्यांनी प्रशासनाला ही बाब कळवली आणि मैदानाच्या आदल्या दिवशी अगदी काही तास आधी परवानगी मिळाली आणि मैदान भरले. तरी जवळपास 550हून अधिक बैलगाड्यांनी नोंद झाली. काही लोकांनी तर मैदानात पोहोचल्यावर पायरे केले. यामध्ये टोटल 8 सेमी पळाले आणि 10 बैल जोड्या फायनलला पळाल्या. त्यात 2 सेमीमध्ये सामना निकाल देण्यात आला. पुसेगाव मैदान 2022 मध्ये 10व्या नंबरचे मानकरी ठरलेली बैलजोडी आहे किरणप्पा व महेशप्पा कालगाव शाळगावकरांचा शिवा आणि राजा. 9व्या नंबरची मानकरी ठरलेली बैलजोडी आहे सोन्या संजा ग्रुप किकवी यांचा सोन्या, त्यासोबत खुटाळवाडीकरांचा रावण. 8व्या नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे खशाबा दाजी शिंदे म्हणजे धनाजीदादा शिंदे यांचा छोटा शंकर आणि त्यासोबत निंबाळकर अण्णा यांचा सुंदर. 7व्या नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा पक्षा आणि त्यासोबत यज्ञेश नानासाहेब तरस किवळे यांचा सैतान. 6व्या नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे उत्तम शेठ गवळी बदलापूरकरांचा सप्त हिंद केसरी भारत आणि त्यासोबत मोनिश शेठ म्हात्रे प्रशांत भैया रेटे करंजीपुलकरांचा बाजी. 5व्या नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे लखन पाटोळे कटगुण यांचा आदत चिक्या आणि त्यासोबत वाकेश्वरकरांचा आदत एक्का. 4थ्या नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे रणजित शेठ घिसरे भिवरी यांचा मल्हार 0053 आणि त्यासोबत राजवीर जाधव विजय मेडिकल अण्णा पुसेगाव यांचा नंद्या. तिसऱ्या नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे संग्राम उदयसिंग पाटील ओगलेवाडी यांचा गोट्याबाई आणि त्यासोबत चिखले आणि पुदेवाडीकरांचा तेजा. दुसऱ्या नंबरची मानकरी जोडी आहे राजशेठ मसाळ खेडबुद्रुक यांचा चिक्या आणि त्यासोबत राहुलदादा जगताप सासवड यांचा कन्हैया. आणि पुसेगाव मैदानात 2022 चे 1 नंबरची मानकरी ठरलेली बैलजोडी आहे कुमारी रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा सोन्या 50-50 आणि त्यासोबत महाराष्ट्राचा वाघ म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ, संतोष शेठ साळुंके, वैभव शेठ साळुंके, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत ओले कडाव. पुसेगाव मैदान 2022 मध्ये एकूण 22 बैल फायनलला आणि गुलालाची मानकरी ठरली. त्यापैकी फक्त 3 बैल यावर्षी हॅट्रिक करण्यासाठी पात्र आहेत आणि आपण बघणार आहोत. यामध्ये पहिला बैल आहे यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली, आराध्या गणेश अनपट वाई, आदिरा विष्णू यादव भाकरवाडी आणि पप्पू शेठ बागवान यांचा डबल हिंद केसरी सैतान. हा बैल पुसेगाव मैदान 2021 मध्ये गौतम भैया काकडे यांच्या नंद्याबरोबर पळून फायनलला राहिला होता. त्यावेळी याचे मालक गणेश शेठ अनपट वाई हे होते. याच मैदानात याची विक्रमी विक्री 14 लाख रुपये आणि नानासाहेब तरस यांनी खरेदी केला. आता पुढे पुसेगाव मैदान 2022 मध्ये हा बैल जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या पक्षाबरोबर पळून 7व्या नंबरचा मानकरी ठरला होता. यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली यांचा हा डबल हिंद केसरी सैतान यावर्षी पुसेगाव मैदान हॅट्रिक करण्यासाठी पात्र आणि सज्ज आहे. यामध्ये दुसरा बैल आहे मोनिश म्हात्रे चिंचपाडा, प्रशांत भैया रिटे करंजपूल यांचा दोन्ही खाली पब्लिकवर पीठ असा बाजी म्हणजे बाजीराव. मंडळी, बाजी 2021 पुसेगाव मैदानात सोन्या 50-50 बरोबर पळून फायनलचा मानकरी ठरला होता. पुढे 2022 मध्ये पुसेगाव मैदानात सप्त हिंदकेसरी भारत बरोबर 6व्या नंबरचा मानकरी ठरला होता आणि यावर्षी पुसेगाव मैदान हॅट्रिक करण्यासाठी पात्र आणि सज्ज आहे. यामध्ये तिसरा बैल आहे कुमारी रिया जयशेठ पाटील सोनारपाडा यांचा चतुर्थ हिंदकेसरी सोन्या 50-50. मंडळी, पुसेगाव 2021 मैदानात सोन्या बैल करंजेपुलकर यांच्या बाजीबरोबर पळून फायनल व गुलालचा मानकरी ठरला होता आणि पुसेगाव मैदान 2022 मध्ये मैदानात बकासूर बरोबर पळून 1 नंबरचा मानकरी ठरला होता. यावर्षी पुसेगाव मैदान हॅट्रिक करण्यासाठी पात्र आणि सज्ज आहे. मंडळी, सोन्या 50-50 आणि बाजी मागील 2-3 महिन्यापासून थोडंसं आजारी आहेत, पण अखंड महाराष्ट्रातून त्यांच्या चाहत्यांचे प्रेम त्यांच्या पाठीशी आहे आणि सैतान एकदम फिट आहेत. तरी या तिन्ही बैलांना आपण हॅट्रिकसाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात आणि आपण हा व्हिडिओ इथेच थांबूयात. ही माहिती एकत्र करण्यासाठी सँडी एन यादव, विशेष भारी YouTube channel, Prashant भैया रिटे करंजपूल आणि वादळ बैलाचे मालक वैभव पाटील मानघर पारगाव यांची खूप मदत झाली. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? पुसेगाव हिंदकेसरी मैदानात कोण हॅट्रिक मारेल याविषयी तुमचे मत कमेंटमध्ये नक्की मांडा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया लवकरच अशाच माहिती देणाऱ्या पूर्ण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.